नमस्कार मित्रांनो, तुमचे Marathi रायटिंग या चॅनलवर सहर्ष स्वागत. मी तुम्हाला अनुक्रमानिका कशी बनवायची ती सांगणार आहे. अनुक्रमणिकेचा पहिला भाग असतो अनुक्रमणिकेचा नंबर, तो टाकावाच लागतो म्हणून आपल्याला ते कळते. दुसरा मुद्दा आहे दिनांक. दिनांक आपल्याला टाकावाच लागते. तिसरा मुद्दा आहे धडा किंवा पाठाचे नाव, हे टाकले नाही तर आपल्याला मारही भेटू शकतो. चौथा मुद्दा आहे गुण व पाचवा मुद्दा आहे सही. इथे बघा, मी उदाहरण दिलेले आहे. अनुक्रमणिकेचा नंबर 1, दिनांक 19 जुलै 2024, धड्याचे नाव डॉक्टर कलाम यांचे बालपण. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.